नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी पनवेल महानगरपालिका आणि मालमत्ता कर यांच्याविषयी सातत्याने वाद या ठिकाणी दिसतो आणि हा नेहमीच पनवेलवासियांसाठी चर्चेचा विषय राहिलेला आहे. ज्यावेळी पनवेल महानगरपालिकेमार्फत सातत्याने मालमत्ता कर वसूल करण्यासंदर्भात मालमत्ता धारकांकडे तगादा लावण्यात आला होता, त्याविषयी खारघर हाऊसिंग फेडरेशननं हायकोर्टात याचिका दाखल केली होती. खारघर हाऊसिंग फेडरेशनची याचिका ज्यावेळी फेटाळण्यात आली त्यावेळी ती माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ते गेले आणि त्यानुसार आता सर्वोच्च न्यायालयाने नेमका काय निर्णय दिलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्या अनुषंगाने पनवेल महानगरपालिकेने आता कोणता निर्णय घेतलेला आहे आणि शिवाय ज्याप्रमाणे अनेक संस्था असतील या मालमत्ताकारांसंदर्भात सातत्याने आवाज उठवत आहेत, त्यापैकी एक परिवर्तन सामाजिक संस्था ही देखील या संदर्भात सातत्याने आवाज उठ उठवत आहे. आता परिवर्तन सामाजिक संस्थेची काय याविषयी काय भूमिका आहे हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे आणि त्यासाठी संस्थेचे अध्यक्ष महादेव वाघमारे साहेब आपल्यासोबत. वाघमारे साहेब, याविषयीच आपल्याला चर्चा करायची आहे. खरं म्हणजे मी सुरुवातीला बोललो की ज्याप्रमाणे पनवेल महानगरपालिका आणि मालमत्ता कर हा नेहमीच चर्चेचा विषय राहिलेला आहे आणि त्याचे पडसाद सातत्याने या ठिकाणी दिसत असतात. ज्या वेळेला खारघर हाऊसिंग फेडरेशनची याचिका ही माननीय उच्च न्यायालयाने फेटाळली, त्यानंतर खारघर हाऊसिंग फेडरेशन ही सुप्रीम कोर्टात गेली आणि आता नुकतंच सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे मालमत्ता करासंदर्भात. तो निर्णय का आहे, तुमची भूमिका, महापालिकेची भूमिका आहे, तुमची भूमिका काय असणार या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. काय नेमकं तुम्हाला वाटतं सांगा, अगोदर अगोदर पार्श्वभूमी थोडक्यात सांगा.
पार्श्वभूमी पहिल्यांदा Prabhat Parv Newsच्या आपल्या माध्यमातून ज्या चार याचिका दाखल झाल्या होत्या न्यायालयात, त्या चार याचिकामधून खारघर हाऊसिंग फेडरेशन यांची याचिका सर्वोच्च न्यायालयाने सुनावणीला घेतली आणि त्याच्यात निर्णय घेतला. त्याबद्दल मी खारघर खारघर हाऊसिंग फेडरेशन यांचे मी आभार मानतो. आणि ज्या दोन हजार सोळाला पनवेल महानगरपालिका स्थापन झाली, स्थापन झाल्यानंतर त्यानंतर जवळजवळ तीन ते चार पाच वर्ष कालावधी संपला आणि नंतर लॉकडाऊन लागलं आणि लॉकडाऊननंतर पनवेल महानगरपालिकेने दोन हजार सोळाला पनवेल शहरातील मालमत्ता करधारकांना, शहरातील आणि ग्रामीण ज्या ग्रामपंचायती समाविष्ट झालेल्या आहेत त्यांना त्यांनी मालमत्ता कर आकारणी सुरू केली की आम्हाला दोन हजार एकवीसला बिले पाठवून त्यांनी असं सांगितलं की आम्हाला दोन हजार सोळापासून तुम्ही मालमत्ता कर द्या.
बरोबर.
त्याच्यानंतर मग दुहेरी कराचा मुद्दा उपस्थित झाला आणि पूर्वलक्षी प्रभावनेचा मुद्दा उपस्थित झाला. मग त्याच्यानंतर मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्या. याचिका दाखल झाल्यानंतर काही याचिकांची सुनावणी चालू होती, काही याचिकांची सुनावणी झाली. परिवर्तन सामाजिक संस्थेची जी याचिका आहे मुंबई पनवेल महानगरपालिकेने त्यासला त्याला हरकती घेतल्या होत्या की महादेव वाघमारे हे टॅक्सपेयर नाही आहेत आणि त्यामुळे त्यांना पनवेलकरांच्या वतीनं न्यायालयात येण्याचा कोणताही अधिकार नाही. ही हरकत पनवेल महानगरपालिकेच्या काउन्सिलरनी घेतली होती. ती हा हरकत माननीय न्यायालयाने फेटाळून लावली आणि आपल्या देशामध्ये आणि देशामध्ये कुठेही कायद्याचं नियमाचं उल्लंघन होत असेल तर जनतेमधून कोणीही न्यायालयात येऊ शकतं आणि त्यामुळे आम्ही परिवर्तन संस्थेची महादेव वाघमारेची याचिका स्वीकारतोय आणि ती याचिका स्वीकारली आणि त्या स्वीकारलेल्या याचिकेला पनवेल महानगरपालिकेने सुप्रीम सर्वोच्च न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं.
सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलेलं आहे.
आणि खारघर खारघर हाऊसिंग फेडरेशन यांच्या बाबतीत असं झालं की त्यांची मुंबई उच्च न्यायालयाने याचिका फेटाळली आणि त्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं आणि त्यांचं अपिलामध्ये सुनावणी झाली आणि त्याच्या प्रकारे त्यांच्या ज्या सुनावणीमध्ये जो न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे तो जनतेसाठी दिलासा देणार आहे, काही प्रमाणात का होईना दिलासा देणार आहे.
हाऊसिंग फेडरेशन
न्यायालयाने असं सांगितलं की पहिल्या जो पनवेल महानगरपालिकेने दोन हजार एकवीसला मालमत्ता कराची बिलं पाठवली तिथून पुढे त्यांनी मालमत्ता कर आकारणी इथून पुढे घ्यावी आणि मागील जो पूर्वलक्षी प्रभावाने दोन हजार सोळा ते दोन हजार वीस वीस हां का ह्या कालावधीपर्यंत माननीय उच्च न्यायालयात ते मेरिटवरती चालेल आणि त्याच्यावर तो निर्णय होईल आणि जो काय अंतरिम निर्णय होईल तो शहरातील ह्या सगळ्या लोकांना लागू होईल अशी परिस्थिती आहे त्यांच्या आदेश.
करा करावी पर्यंत, बरोबर. बरं बघा, म्हणजे आता सर्वोच्च न्यायालयानं या ठिकाणी जे पनवेल महानगरपालिकेने दोन हजार सोळापासूनच मालमत्ता कर जे भरण्यासंदर्भात सातत्याने जो तगादा लावला होता, तर त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला की बाबा तुम्ही दोन हजार एकवीस पासून घ्यायचा आहे, आणि तो दिलासा फक्त कोणाला मिळाला होता? खारघर हाऊसिंग फेडरेशनला, बरोबर ना?
खारघर हाऊसिंग फेडरेशन.
अरे खारघर हाऊसिंग फेडरेशनला हा दिलासा मिळाल्यानंतर आता तुम्ही काय नेमका मागणी केली मग?
त्यानंतर आम्ही आमचे ॲडव्होकेट आहेत विजयजी कुर्ले सर यांनी दहा मे रोजी पनवेल महानगरपालिकेला नोटीस दिली होती की जो सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय झालेला आहे तो खारघर हाऊसिंग फेडरेशन ह्या याचिकाकर्त्यापुरता जो मर्यादित होता आणि तो सर्व पनवेलकर शहरातील सगळ्या लोकांना तो लागू करावा अशी आमचे ॲडव्होकेट विजय कुर्ले सर यांनी नोटीस दिली होती.
मर्यादित होता
त्यानंतर मी उपायुक्त साहेबांनाही जाऊन भेटलो आणि महानगरपालिकेची आता भूमिका कशी आहे काय ह्याच्याबाबत मी विचारणा केली आणि त्यांनी सांगितलं की आमचं लिगल डिपार्टमेंटने ओपिनियन दिलेलं आहे आम्हाला आणि आम्ही तो जो खारघर हाऊसिंग फेडरेशनचा जो निर्णय आहे तो आम्ही पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील तो सर्वांना लागू करतोय ग्रामपंचायती सोडून.
असं सांगायचं. नाही नाही, मी बोललो ग्रामपंचायती सोडून नाही, फक्त खारघर सॉरी पनवेल नगर परिषद विभाग सोडून, पनवेल नगर परिषद विभाग सोडून इतर सर्व जो महानगरपालिकेचा जो एरिया आहे, क्षेत्र आहे, त्यामध्ये मग ग्रामपंचायतींचा जो एरिया असेल, म्हणजे पनवेल महानगरपालिकेत हां पनवेल महानगरपालिका हद्दीतील ज्या नवीन ज्या ज्या समाविष्ट करण्यात आलेल्या एकोणतीस ग्रामपंचायती असतील किंवा संपूर्ण जो सिडको क्षेत्र जो आहे, मग खारघर असेल, कळंबोली असेल, नवीन पनवेल असेल, हे सर्व ज्याच्यामध्ये सिडको देखील आहे, सिडको एरिया असेल, तो सर्व भाग आता त्याच्यामध्ये असणार आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
हा नगर परिषद तेच क्षेत्र आहे आहे मग त्या त्याच्यामध्ये ग्रामपंचायती आल्याच. हां बरोबर.
त्यांच्या आता त्यांनी आहे ना त्याच्यामध्ये परत विभागणी केलेली आहे अ ब क ड, ते थोडक्यात सांगू शकाल का?
त्यांनी तीन वर्गामध्ये वर्गीकरण केलेलं आहे पनवेल महानगरपालिकेने.
ओके Okay okay
पहिला त्यांनी जो अवर्ग केलेला आहे ए, त्याच्यामध्ये एक ऑक्टोबर दोन हजार सोळा ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस हा त्यांनी पहिला पार्ट केलेला आहे. तो त्याला तुम्ही अ किंवा ब म्हणू शकता, अ किंवा ए म्हणू शकता.
बरोबर.
दुसरा पार्ट त्यांनी असा केलेला आहे की एप्रिल दोन हजार एकवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस हा त्यांनी दुसरा पार्ट ब हा पार्ट केलेला आहे.
एप्रिल एकतीस मार्च दोन हजार चोवीस. ओके,
त्यानंतर तिसरा पार्ट चालूच आहे, म्हणजे एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून, म्हणजे चालूचा पार्ट इथून पुढे तो लागू राहील.
तर ते पुढचं पुढे
आणि मग जो तसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो पूर्वलक्षी प्रभाव त्यांनी आकारला दोन हजार एकवीसपासून आणि त्याच्या अगोदरचा जो निर्णय होईल तो माननीय उच्च न्यायालयात होईल. आणि आता तर सर्वत्र दहा जूनपर्यंत सर्व न्यायालय बंद आहेत. दहा जूननंतर तसे अर्ज करून आपण ह्या सर्व याचिका पुन्हा मुंबई उच्च न्यायालय सुनावणीला घेण्यासाठी त्यांना आपण विनंती करणार आहोत.
बरोबर. बघा ना, पण बोलायचं आहे का तुम्हाला? बोला.
नाही नाही बोला.
पर पनवेल महानगरपालिकेने एक प्रेस नोट जारी केलेली, मी मुद्दाम ती आहे ना वाचून दाखवण्याचा इथे प्रयत्न करतोय की ही प्रेस नोट जी आहे नेमकं नेमकं काय आहे ती. बरं बघा,
आणि
तर पनवेल महानगरपालिकेने एक प्रेस नोट जारी केलेली आहे बघा. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की Kharghar cooperative housing societies federation limited यांनी पनवेल महानगरपालिकेमार्फत आकारण्यात आलेला पूर्वलक्षी मालमत्ता कराबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या स्पेशल लीव्ह पिटिशन क्रमांक दहा आठशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीसमधील सिव्हिल अपील क्रमांक साठ पंचावन्न ऑब्लिक साठ पासष्ट ऑब्लिक दोन वीस चोवीस संदर्भात अंतरिम निकाल दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लागला आहे. सदर अंतरिम निकालानुसार करनिर्धारण वर्ष वीस वीस एकवीस म्हणजे दोन हजार वीस एकवीस तसंच दोन हजार एकवीस बावीस पासून मालमत्ता कराच्या सर्व थकीत रकमेच्या रकमेचा भरणा दोन महिन्यांच्या आत करण्याचे निर्देश माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत.
वीस एकवीस एकवीस बावीस
हे कोणाला होतं खरं म्हणजे खारघर फेडरेशनच्या बाबतीत होतं. <clears throat> सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. या निर्णयानुसार या निर्णयामुळे सुमारे सातशे पन्नास कोटींचा भरणा पनवेल महानगरपालिकेच्या तिजोरीत होणार आहे. तथापि या निर्णयावर अपिलार्थी यांनी दाखल केलेल्या मिसेलिनियस अप्लिकेशन क्रमांक नऊशे बावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस बाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी अधिक स्पष्टता दिली असून यानुसार मालमत्ताधारकांनी करनिर्धारण वर्ष दोन हजार एकवीस बावीस पासून च्या मालमत्ता कराची सर्व थकीत रक्कम भरणा करायची आहे. दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीसच्या अंतरिम निर्णयातील निर्देशानुसार माननीय सर्वोच्च न्यायालयातील स्पेशल लीव्ह पिटिशनच्या अनुषंगाने भविष्यात भविष्यात अपिलार्थी यांचे अपील अयशस्वी ठरल्यास त्यांना दोन हजार सोळापासून माननीय सर्वोच्च न्यायालय निर्देशी निर्देश देईल त्या दराने व्याजासह सर्व थकीत रकमेचा भरणा करावा लागणार आहे. परंतु म्हणजे याचाच उलट अर्थ असा आहे की ती यशस्वी ठरली मग त्यांनी जो भरलेला आहे तो त्यांना परत देखील मिळेल. म्हणजे इथे महानगरपालिका काय सांगते की जर निर्णय महापालिकेच्या बाजूने जर लागला तर ती व्याजासहित ती वसूल करतील सगळी गोष्ट.
हे आपण आपण हां मग पनवेल महानगरपालिकेने मग तयारी ठेवावी की जनता जिंकणार आहे आणि तुम्ही पण व्याज चक्रवाढ व्याजासहित आम्हाला परत रक्कम द्यायची,
पण पनवेल महानगरपालिकेने ऐका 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 पनवेल महानगरपालिकेच्या विरोधात जर निर्णय लागला तर मात्र ज्यांनी ज्यांनी शास्ती जेव्हा जे भरलेलं आहे ते त्यांना परत मिळेल, असाही त्याचा सरळ सरळ अर्थ आहे.
हे चक्रवाढ व्याजासहित परत द्यावं त्यांनी.
बरोबर आहे ना?
नाही
आता बघा, याबाबत पनवेल महानगरपालिकेचे माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री प्रशांत रसाल यांनी सांगितले की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार मालमत्ता कराची गणना करून सुधारित देयक <clears throat> सुधारित देयके तयार करण्याचे काम युद्धपातळीवर पूर्ण झालेले असून रविवार दिनांक सव्वीस मे पासून ती नागरिकांकरता महानगरपालिकेच्या ऑनलाईन पोर्टलवर संकेतस्थळ तसेच मोबाईल ॲपवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सुधारित देयकांमध्ये एक दहा दोन हजार सोळा ते दोन हजार वीस एकवीस पर्यंतचा कालावधी अ ने दर्शवला असून सन दोन हजार एकवीस ते बावीस ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंतचा कालावधी ब ने ब व सन दोन हजार चोवीस पंचवीसचा कालावधी क ने दर्शवलेला आहे.
ब तोच आता मी बोललेला तेच झालं.
आता जे बोलले ते भाग अ मधील मालमत्ता कराची सर्व थकीत रक्कम मिळकत धारकाने भरणा केल्यास ती माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या उक्त अंतरिम निर्णयास अधीन असेल.
हां,
म्हणजे जो निर्णय होईल त्याच्यानुसार अधीन असेल. मग जो तो निर्णय जर बाजूने एक मिनिट आपण अगोदर वाचू सगळी आणि त्याच्यानंतर विश्लेषण करू.
आता सागरजी ह्या ह्या हां इथपर्यंत
एक मिनिट कुठं माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या उक्त अंतरिम निर्णयास अधीन असेल. ब भाग अ मधील मालमत्ता करावरील शास्तीची रक्कम मा सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत भविष्यातील निर्णय निर्णयानुसार परिगणना करून वसूलपात्र असेल. म्हणजे त्याच्यानंतर जो उच्च न्यायालयात जो निर्णय होईल त्याच्यानुसार तो दोघांना बंधनकारक असेल याचा अर्थ, बरोबर ना?
सगळ्यांना बांधून
परिगणना करून वसूलपात्र असेल, बरोबर ना? <clears throat> क माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या उक्त निर्देशानुसार ब मधील रकमेचा भरणा दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस अखेर करणे बंधनकारक आहे. एकोणतीस जून अगोदर ते भरणे बंधनकारक आहे.
त्याची त्याची माहिती त्यांनी ॲपवर
सदर सुधारित एक सदर सुधारित बिलांचे प्रिंटिंग व वाटप प्रक्रिया सुरू असून नागरिकांनी विलंब न करता ऑनलाईन पोर्टल, संकेतस्थळ, ॲप, महानगरपालिका व किंवा महानगरपालिका कार्यालयास भेट देऊन दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस पूर्वी कर भरणा करण्याचे आवाहन आयुक्त श्री रसाळ यांनी केलेले आहे. या निर्णयामुळे सुधारित देयके पुन्हा पुन्हा तयार करा करावी लागल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या चालू कर मागणीवर दिनांक एकतीस मे अखेर देण्यात आलेली पाच टक्के इतकी सूट दिनांक तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे पाच टक्के सूट देखील त्यांनी या ठिकाणी आता देण्याचं ते वाढवलेलं आहे. <clears throat> नागरिकांनी याचा फायदा घेण्याचे आवाहन श्री रसाल यांनी केलेले आहे.
बस झालं.
याशिवाय मालमत्ता कराचा भरणा ऑनलाईन केल्यास एकूण दोन टक्के इतकी सूट दिली जात असल्याने नागरिकांनी त्वरित भरणा करण्याचे आवाहन महानगरपालिकेमार्फत करण्यात आलेले आहे, असं या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. खरं म्हणजे जो तगादा लावला होता म्हणजे महानगरपालिकेने त्यावेळी त्यांनी जी धमकीच दिली होती एक प्रकारे महानगरपालिकेने की बाबा भरा नाही तर आम्ही तुमच्या मालमत्ता लिलावात काढू.
त्यांनी त्यांनी ते हां प पनवेल महानगरपालिकेने त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तसं म्हणलं तर पनवेल महानगरपालिकेनं ज्या प्रकारे पनवेलच्या नागरिकांना वेठीस धरलं होतं, ज्या प्रका प्रमाणे तुम्ही त्यांच्या दुकानात घुसून, त्यांच्या घरात घुसून त्यांचे त्यांचे जे खरेदी करण्यासाठी आलेले जे लोक होते त्यांनासुद्धा बाहेर खेचण्यापर्यंत इथपर्यंत पनवेल महानगरपालिकेने हुकुमशाही पद्धतीने त्यांची मालमत्ता कर आकारणी सुरू होती. आणि हा न्यायालयाचा निर्णय आल्यापासून जरा ते आता शांत आहेत आणि तो त्यांची बाजू कशी मा तुमच्या योग्य आहे आणि हे कसं आम्ही योग्य प्रकारे चाललंय हे ते दाखवण्याचा प्रयत्न करतील अशा प्रेस नोटमधून ते लोक.
योग्य आहे,
आणि ही प्रेस नोट जर त्यांनी पूर्वीच काढायला पाहिजे होती. मी तर बोलतो त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची होती आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी तिथं बसायचं होतं.
बरोबर आहे. म्हणजे मला
असं अशा प्रकारे तुम्ही जनतेला, नागरिक अजूनही मालमत्ता करधारक संभ्रमात आहेत, अजूनही त्यांना माहिती नाही.
खरी गोष्ट आहे. पण मला तेच विचारायचे आहे, मालमत्ता धारकांच्या धारकांची आपण जेव्हा बोलतो ना, आता हा जो निर्णय आहे ना तो खरं म्हणजे महानगरपालिकेने ज्यावेळीपासून नोटिसा जारी केल्या दोन हजार एकवीस पासून, तेव्हापासून पुढे आता भरायला काय हरकत नाही असा एक प्रकारे सरळ सरळ दिसते आता.
हां,
परंतु आता अशा अनेक लोक आहेत त्यांचा प्रश्न काय आहे की बाबा आम्ही दोन हजार सोळा पूर्वीच शास्तीसही रक्कम भरली असेल, म्हणजे
ते सांगतो तुम्हाला, नागरिकांच्या मनात अजून प्रचंड प्रश्न आहेत की आम्ही आम्ही दोन हजार सोळापासून आम्ही समजा दोन हजार वीसपर्यंत आम्ही भरला तर त्याचं काय होणार आहे, त्याच्यानंतर महापालिकेने ती शास्ती आमची घेतलेली त्याचे काय होणार आहे, त्यासाठी पनवेल महापालिका शास्ती लावणार आहे का?
तर ते प्रश्न तुम्ही सांगा जरा मला. एकवीस पर्यंत वीस
बरं, अजून सर्वात महत्त्वाचं, एवढं सगळं झालं तरी पनवेल महानगरपालिका त्यांच्या शास्तीवरती ठाम आहे. ज्यांनी दोन हजार एकवीस आणि बावीसचा मालमत्ता कर भरला नाही, पनवेल पनवेल महानगरपालिकेने जे आता नव्याने बिलं काढलेले आहेत, पुन्हा त्यांनी ज्यांनी ज्या मालमत्ता करधारकांनी दोन हजार एकवीस बावीसला मालमत्ता कर भरला नाही त्यांना परत त्यांनी दोन हजार बावीस तेवीसच्या बिलामध्ये शास्ती लावलेले आहे.
हां शास्ती लावलेली आहे, शास्तीवर ठाम आहे.
म्हणजे पनवेल महानगरपालिकेला हा मालमत्ता करधारकांना त्रास द्यायचाच आहे कोणत्या ना कोणत्या प्रकारे. जरी नाही
आणि त्यांचं असं म्हणणं आहे की उच्च न्यायालयाने जो निर्णय आहे ना, म्हणजे सुप्रीम कोर्टाने काय सांगितले बाबा उच्च न्यायालयात जो निर्णय होईल तो सर्वांना लागू राहील आणि त्याच्यानुसार एकवीसच्या पुढची रक्कम भरायला सांगितली ना त्यांनी, म्हणजे कोणाला खारघर फेडरेशन
नाही नाही जे काय सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला तो दिला. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की ह्या चार वर्षाकरता पनवेल महानगरपालिकेने दोन हजार एकवीसपासून मालमत्ता कर आकारणी केली तर तिथून मागची आकारणी करू नये, तो स त्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालय घेईल, सॉरी उच्च न्यायालय घेईल.
बरोबर, उच्च न्यायालय घेईल, बरोबर,
आणि मग दोन हजार एकवीसपासून आम्ही आता इथून पुढे जनतेने दोन महिन्यात काय बिलं भरावे, आता दोन महिन्यात भरतील, तीन महिन्यात भरतील.
ते असतील ते.
हा, आता नागरिकांकडे पैसे नसतील तर तुम्ही एवढ्या रकमा एकदम
खरं म्हणजे ना खूप घोळ झालेला आहे. जर म्हणजे दोन हजार सोळा पासून, म्हणजे आता सगळ्यांनाच माहिती आहे प्रकार हा की दोन हजार सोळा पासून हे त्यांनी जे एकवीसला बिलं दिली त्याच्यामुळे सगळ्यांना त्रास झाला. म्हणजे सगळा भुर्दंड एकदम दिल्यानं लोकांची सगळी वैतागली होती.
नाही. तुम्ही विचार करा, जर दोन हजार वीसपर्यंत समजा दोन हजार सोळा सोळाचे काय ते तीन महिने, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस समजा ही चार वर्षे पाच वर्ष झाली, ह्या पाच वर्षाच्या न्यायालयाने जरी थांबवला तरी परत तुम्हाला दोन हजार वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस परत पंचवीस पण लावलं त्याने, चालूचं पण टेकून दिलं महापालिकेने. मग परत परत तुम्हाला अजून सहा वर्षाची मालमत्ता कर भरायचा आहे.
हे सगळं आहे ना.
म्हणजे हिकडून दिलासा उचलला आणि हिकडून डोक्यात मारल्यासारखा असा झालेला आहे.
पण एक गोष्ट आहे की या सगळ्या प्रकरणामुळे ना सतत संभ्रमात राहिली सगळी मालमत्ताधारक की बाबा हा प्रकारच आहे ना मुळात फायद्याचा आहे का तोट्याचा त्यांना कळलंच नाही.
मग हां
आणि याचे पडसाद देखील सातत्याने उमटलेले आहेत. म्हणजे आता अगदी मी तर म्हणेन की बाबा निवडणुकीत देखील हा महत्वाचा मुद्दा राहिला नेहमीच की बाबा मालमत्ताधारक याच्याने ना खरोखर हे पूर्वीपासूनच जर व्यवस्थित सुलभरित्या याच्यावर मार्ग काढण्यात आला असता तर निश्चितच पनवेल महापालिकेला देखील मोठ्या प्रमाणात मालमत्ता कर मिळाला असता आणि लोकांनी देखील भरला असता.
आपण
परंतु त्याच्यामध्ये ना सातत्याने राजकारण करण्यात आलं, महापालिकेने ताठर भूमिका घेतली याच्या.
नाही, ह्याच्यात ह्याच्यात राजकारण करण्यात आलेलं नाही. ज्या राजकारण्यांना पनवेल महानगरपालिकेच्या मतदारांनी निवडून दिलं ह्या राजकारण्याने राजकारण केलं. हे जनता काय राजकारण, जनता काय
आता जनतेला माहीतच नसतात या सगळ्या गोष्टी.
नाही.
पण
आमदार साहेब तर मोठे मोठे तुमच्या मग ते फडणवीसाकडे जाऊन तो दोन वर्षाचा माफ होणार होता, त्याचं काय झालं? आमदार प्रशांत ठाकूरने याचं उत्तर द्यावं जनतेला. त्याच्यानंतर तुम्ही एवढ्या सवलत आणणार होता, त्याचं काय झालं, त्याचं उत्तर द्यावं तुम्ही.
बघा आता आहे ना तो प्रश्न नाही या ठिकाणी, आपण ना पर्टिक्युलरली सर्वोच्च न्यायालयाच्या याचिकेनुसार बोलतो.
नाही नाही प्रश्न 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 जोपर्यंत हा सुटत नाही तोपर्यंत हा प्रश्न वारंवार त्यांच्या माती मारले जाणार आहे. कारण ह्याला कारणीभूत ठाकूर बंधूच आहेत. कारण नाही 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 बोललं पाहिजे ना, जे ज्या पनवेलकरांवर ही परिस्थिती उडवलेली आहे त्या भावामुळे उडवलेली आहे, हे बोललंच पाहिजे ना, हक्काने बोललं पाहिजे.
नाही बरं तुम्ही आहे ना,
तो आमचा संविधानिक अधिकार आहे. आणि नागरिकांनी ह्या पनवेलकरांनी त्यांना ज्याच्यासाठी निवडून दिलेलं तेच काम नाही केलं, मग आम्ही बोललंच पाहिजे ना, मग ते वारंवार बोलले पाहिजे.
पण आता तुमची तुमची आता या बाबतीत तुमची परिवर्तन सामाजिक संस्थेची काय भूमिका असणार मला सांगा.
परिवर्तन सामाजिक संस्थेची भूमिका अशी आहे की पनवेल महानगरपालिकेचा आणि सिडकोचा जो हस्तांतराचा करार दहा मार्च दोन हजार तेवीसला झाला आणि त्या करारामध्ये असं म्हटलेलं आहे की नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून सिडकोने आमचं आम्ही आमचं सर्व्हिस चार्जेस सेवा शुल्क आम्ही बंद करतो आणि एक डिसेंबर दोन हजार बावीसपासून पनवेल महानगरपालिकेला सर्व याचा आम्ही पायाभूत सोयीचा ताबा देतो आणि तिथून पुढं सर्व जबाबदारी पनवेल महानगरपालिकेची असेल. त्या करारामध्ये असं म्हटलेलं आहे की नोव्हेंबर दोन हजार म्हणजे सिडकोच्या मालकीच्या सिडकोच्या मालकीच्या पायाभूत सोयीसुविधा आम्ही डिसेंबर दोन हजारपासून पनवेल महानगरपालिकेला ताबा देत आहोत आणि त्या हस्तांतराच्या करारानुसार परिवर्तन संस्थे ही परिवर्तन संस्थेची ही भूमिका तीच आहे की एक डिसेंबर ज्या मालकाने आपल्या मालकीच्या पायाभूत सोयीसुविधा एक डिसेंबर दोन हजार बावीसपासून पनवेल महानगरपालिकेला ताबा दिला तेव्हापासून पनवेल महानगरपालिकेने मालमत्ता कर आकारणी सुरू करावी ही आमची न्यायालयात भूमिका शेवटपर्यंत असेल आणि नक्कीच आम्हाला त्यांच्या हस्तांतराच्या कराराप्रमाणे नागरिकांना एक डिसेंबर दोन हजार बावीसपासूनच मालमत्ता कर आकारणी सुरू करावं लागेल ही आमची ठाम आणि कायमस्वरूपी भूमिका राहील न्यायालयात.
तर आपण ही संपूर्ण चर्चा ऐकलेली आहे. याच्यामध्ये काही प्रश्न परत निर्माण झालेत असं तुम्हाला वाटतं का, किंवा प्रश्न सुटलेले आहेत असं वाटतं का? याविषयी तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया देखील अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता पनवेल. धन्यवाद.